म्हणजे निवडणुका जाहीर झाल्या की लगेच एक वाक्य कानावर येतं, आचारसंहिता लागू झाली. पण तुम्ही कधी विचार केलाय का, ही आचारसंहिता म्हणजे नेमकं काय? आचारसंहिता म्हणजे काही नियम आणि मार्गदर्शक तत्व जी निवडणुकीदरम्यान सर्व राजकीय पक्ष, उमेदवार आणि सरकारी अधिकारी यांना पाळावी लागतात. ही निवडणूक आयोगाने बनवलेली असते आणि तिचा उद्देश म्हणजे निवडणूक पारदर्शक आणि निपक्ष राहावी, कोणालाही अन्याय किंवा फायदा होऊ नये. आचारसंहिता लागू झाल्यावर सरकार कोणतीही नवी गो- योजना, घोषणा किंवा उद्घाटन करू शकत नाही. सरकारी निधीचा वापर मतदारांना आकर्षित करण्यासाठी करता येत नाही. कोणताही मंत्री सरकारी वाहन किंवा कार्यालयीन यंत्रणा निवडणुकीच्या प्रचारासाठी वापरू शकत नाही. आणि म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धर्म, जात, भाषा किंवा प्रांतिक भाषणावरून मत मागणं पूर्णपणे बंद असतं. ही सगळी नियमावली म्हणजे लोकशाहीला सुरक्षित ठेवण्यासाठीचं कवच आहे. कारण निवडणूक म्हणजे केवळ मत मागण्याची वेळ नाही, तर ती म्हणजे देशाच्या लोकशाहीचा उत्सव असतो. म्हणूनच निवडणूक आयोग ही आचारसंहिता काटेकोरपणे पाळली जाते की नाही याची खात्री करतो. तर पुढच्या वेळी कोणी म्हणलं तर आचारसंहिता लागू झाली, तेव्हा लक्षात ठेवा, ही केवळ मर्यादा नाही तर लोकशाहीला स्वच्छ ठेवणारा एक मजबूत आधारस्तंभ आहे. म्हणजे ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा, सोबतच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.